नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहत आहोत वाळवण रेसिपी. उन्हाळ्याला सुरुवात झालेली आहे आणि सर्वांचीच लगबग सुरू आहे ती म्हणजेच वाळवणाचे पदार्थ बनवण्यासाठी. यामध्येच आज आपण गव्हापासून गव्हाचे पांढरे शुभ्र kurkure बनवणार आहोत. तर आजपर्यंत तुम्ही गव्हाची कुरडई बनवलेली असेल पण अशा प्रकारचे kurkure ट्राय केले नसतील तर नक्कीच बनवू शकता. हे kurkure बनवल्यानंतर तळल्यानंतर अगदी दुप्पट तिप्पट फुलले जातात आणि दिसण्यासाठी तर अगदी पांढरे शुभ्र आहेत. kurkure खाण्यासाठी अतिशय खुसखुशीत लागतात आणि कुरकुरीत, कमी तेलकट अशा प्रकारचे हे kurkure आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. गव्हाचे kurkure बनवण्यासाठी इथं मी गव्हाचा चीक घेतलेला आहे आणि हा चीक कसा बनवला याचा व्हिडिओ मी ऑलरेडी चॅनलवरती अपलोड केलेला आहे. त्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. इन शॉर्टमध्ये तुम्हाला इथं देखील मी सांगते की हा चीक बनवण्यासाठी मी गहू चार दिवस पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते. चौथ्या दिवशी याच्यामधला चीक काढला. सुरुवातीला मोठ्या चाळणीने चीक गाळून घेतला जेणेकरून त्याच्यामधला कोंडा बाहेर निघतो आणि नंतर सोजीच्या चाळणीने आणि नंतर एका वस्त्राने हा चीक गाळून घेतला. नंतर चिकावरती जे पाणी येतं ते बदलून घेतलं. दोन वेळा मी या चिकावरचं पाणी बदललेलं होतं आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे बघा पांढरा शुभ्र मला चीक मिळालेला आहे. हा चीक आहे तो मी अगदी प्लेन करून घेते कारण चीक आहे तो भांड्याच्या तळाला बसलेला असतो, तो मी व्यवस्थित असा फोडून घेतलेला आहे. यातला दोन वाटी चीक मी गव्हाचे kurkure बनवण्यासाठी वापरणार आहे. इथं एक मोठं पातेलं मी गॅसवरती ठेवलेलं आहे. यामध्ये मी दोन वाटी इतकं पाणी घालत आहे. जेवढा चीक आहे तेवढंच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आणि चवीनुसार मीठ घालायचं. मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि पाण्याला खळखळीत उकळी आणून घ्यायची. त्यानंतर इथं मी एक वाटी चीक घेतलेला आहे, सुरुवातीला तो ओतायचा आहे. तर चीक आपण चमच्याने हलवून घेऊयात जेणेकरून चीक तळाला बसणार नाही. तर एका हाताने कंटिन्युअस आपल्याला हलवत राहायचं आणि दुसऱ्या हाताने चीक आहे तो ओतत राहायचा आहे. तर हळूहळू चिकाची धार सोडत आपण चीक यामध्ये ओतलेला आहे एक वाटीभर इतका. आता मी दुसरी वाटी देखील या पातेल्यामध्ये चिकाची ओतत आहे. तर दोन वाटी चिकापासून मी गव्हाचे kurkure बनवणार आहे. तर अशा पद्धतीने बघू शकता आपल्याला एका हाताने कंटिन्युअस हलवत राहायचं आहे जेणेकरून यामध्ये बिलकुलही गुठळ्या तयार होत नाहीत. आणि ही प्रोसेस करत असताना गॅ गॅस आहे तो अगदी लो ठेवायचा आहे आणि लो गॅसवरतीच हा चिक आहे तो आपल्याला फेटून घ्यायचा आहे. तर दोन वाटी चिकासाठी दोन वाटीच पाणी वापरायचं आहे. जेवढा चिक असेल तेवढंच आपण पाण्याचं प्रमाण वापरलेलं आहे. तर इथं मी आता एक माझ्याकडे लाकडी रवी आहे, त्यांनी हा चिक आहे तो व्यवस्थित असा फेटून घेणार आहे जेणेकरून चिकामध्ये बिलकुलही गुठळ्या राहणार नाहीत. तर अशा पद्धतीने बघू शकता चिकामध्ये काहीच गुठळ्या झालेल्या नाहीत आणि आता इथून पुढे देखील यामध्ये गुठळ्या होऊ नयेत यासाठी मी या ठिकाणी लाकडी रवीचा वापर करत आहे. तर गॅस लो ठेवते आणि हा चीक आहे तो छान असा अशा पद्धतीने जोपर्यंत एकजीव होत नाही तोपर्यंत हलवत राहते.
चिक एकजीव होईपर्यंत आपल्याला कंटिन्युअस अशा पद्धतीने बघा फेटत राहायचं आहे, जेणेकरून यामध्ये अजिबात गुठळ्या तयार होत नाहीत. तर याच्या आधी देखील मी चॅनलवरती गव्हाचा चीक कसा काढायचा याचा व्हिडिओ टाकलेला आहे. त्यानंतर गव्हाच्या चिकापासून कुरडई पांढरी शुभ्र चौपट फुलणारी कुरडई कशी बनवायची हे देखील दाखवलेलं आहे. ते व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर नक्की पहा. तर इथं तुम्ही बघू शकता अगदी मस्त प्लेन असा आपला चीक आहे तो बनत आहे. तर हा चीक आपल्याला आणखी शिजवून देखील घ्यायचा आहे. तर चीक कसा शिजवायचा ते देखील मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आता ह्या रवीला खूप सारा चीक चिकटलेला आहे. हा चीक आहे तो मी रवीमधून बाजूला काढते, रवीला चिकटलेला. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता अगदी प्लेनसर अशा प्रकारचा चीक झालेला आहे. यामध्ये एकसुद्धा गुठळी झालेली नाही. तर ही रवी आहे तो ती मी या पातेल्यामधून बाजूला काढून घेते, जेणेकरून चीक शिजवण्यासाठी आपल्याला सोपं जाईल. तर इथं तुम्ही बघू शकता हा चीक आहे तो अशा पद्धतीने बघा एक जीव झालेला आहे. आता या हा चीक आहे तो आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. चीक शिजवणं म्हणजे चीक आपण वाफलून घेणार आहोत, म्हणजे चीक छान असा शिजला जातो. तर इथं तुम्ही बघू शकता हा चीक एकजीव झाला आहे. आता याच्यावरती मी झाकण ठेवणार आहे. तर सुरुवातीला आपल्याला पाच मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे आणि पाच मिनिट कंटिन्युअस लो गॅसवरती हा चीक शिजवून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता चिकाला छान अशी वाफ सुटलेली आहे, वाफ पकडलेली आहे. तर हा चीक पुन्हा एकदा आपण असा व्यवस्थित असा हलवून घ्यायचा आहे. पाच मिनिट झालेले आहेत. पाच मिनिट हा चीक मी शिजवून घेतला. यानंतर बघू शकता तुम्ही हा चीक शिजलेला आहे अर्ध अर्धवट अशा प्रकारचा. तर पुन्हा हलवून आपण पुन्हा एकदा आपण याच्यावरती झाकण ठेवू साधारणपणे चार ते पाच मिनिटासाठी, म्हणजेच टोटल आपण दहा मिनिट हा चीक आहे तो शिजवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर आता पुन्हा मी याच्यावरती झाकण ठेवते आणि हा चीक जवळपास पाच मिनिटांसाठी शिजवून घेते. तर बघू शकता तुम्ही पाच मिनिट झालेले आहेत पुन्हा एकदा आणि या चिकाने छान अशी वाफ पकडलेली आहे आणि चीक अगदी ट्रान्सपरंट दिसायला लागलेला आहे, म्हणजे आपला चीक शिजलेला आहे. बघू शकता तुम्ही खालच्या बाजूने चीक किती काचेसारखा दिसायला लागलेला आहे. तर ही एक पद्धत आहे की चीक शिजला आहे की नाही हे चेक करण्याची, की चीक आपला काचेसारखा दिसायला लागतो. आणि हाताला थोडंसं कोमट पाणी घ्यायचं आणि याची बघू शकता थोडंसं चीक हातावर घ्यायचा, तर चीक हा हाताला अजिबात चिकटला जात नाही, म्हणजे आपला चीक आहे तो मस्त असा शिजलेला आहे. चीक हा आपल्याला छान शिजवूनच घ्यायचा आहे, कारण चीक कच्चा राहिला तर kurkure आहेत ते तुटू शकतात वाळल्यानंतर. तर इथं अशा प्रकारची बघू शकता माझ्याकडे प्लेट आहे, तर या साच्यामध्ये मी ही प्लेट घालत आहे तीन होलची, आणि होल आहेत ते गोलाकार आहेत बघा. तर या साच्यामध्ये मी हा चीक आहे तो घालणार आहे. तर साच्यामध्ये चीक भरत असताना आपल्याला हा चीक दाबून भरायचा आहे, जेणेकरून आपली जे kurkure आहेत ते छान येतात, मध्येच तुटले जात नाहीत.
तर मिश्रण गरम आहे तोपर्यंत यामध्ये मी भरत आहे आणि थोडंसं मिश्रण कोमट आहे तोपर्यंतच आपण याचे जे kurkure आहेत ते घालायला घ्यायचे आहेत, कारण थंड झाल्यानंतर हा चीक आहे तो आठरला जातो आणि याचे kurkure आहेत ते व्यवस्थित येणार नाहीत. या साच्यामध्ये मी चिकाचं मिश्रण भरलेलं आहे. आता उरलेल्यावरती आपण न चुकता झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून हे मिश्रण आहे ते गरम राहतं आणि kurkure व्यवस्थित असे सोडता येतात. इथं मी एक पॉलिथिन सीट घेतलेला आहे, याच्यावरती बघू शकता तुम्ही हे kurkure मी घालत आहे आणि अगदी छान असे हे kurkure पडत आहेत, अगदी गोलाकार आणि मस्त पांढरे शुभ्र अशा प्रकारचे हे kurkure तयार होत आहेत. आणि हे kurkure घालण्यासाठी अतिशय सोपे आहेत बघा, झटपट तयार होतात, जास्त वेळ लागत नाही. तर या पद्धतीने मी सर्व kurkure घातलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि हे kurkure एकमेकांना देखील चिकटले जात नाहीत. तर अशा पद्धतीने अगदी मोकळे सुटसुटीत हे kurkure तयार होतात आणि पांढरे शुभ्र देखील आहेत. आता हे kurkure आहेत ते मी उन्हामध्ये वाळवून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता kurkure थोडे वेळ सुकल्यानंतर ते हाताने कसे इझिली एकमेकांपासून दूर होत आहेत. अजिबात हे kurkure एकमेकांना चिकटले जात नाहीत, तर अगदी सुटसुटीत तयार होतात. सर्वच kurkure छान असे सेपरेट होत आहेत. kurkure मी दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत आणि इथं छान असे हे kurkure वाळलेले आहेत, बघू शकता तुम्ही. चला तर मग आता हे kurkure तळल्यानंतर कसे फुलले जात आहेत ते देखील मी तुम्हाला दाखवते. तर इथं मी kurkure तळण्यासाठी तेल गरम करून घेतलेलं आहे. तर यामध्ये बघू शकता kurkure घातल्या क्षणी किती मस्त असे तिप्पट चौपट अशा प्रकारे फुलले जात आहेत. आणि तुम्हाला आणखीन मी काही kurkure तळून दाखवते की सर्वच kurkure छान असे फुलले जात आहेत. अगदी पांढरे शुभ्र देखील हे kurkure बनवून तयार होतात. तुम्ही देखील हे गव्हाचे kurkure नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. इथं मी kurkure तळून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता हा कुरकुरा किती खुसखुशीत झालेला आहे, अगदी सहज तुटला जात आहे. खाण्यासाठी अगदी खमंग अशा प्रकारचे हे kurkure तयार होतात, अगदी खुसखुशीत आहेत. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.